श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 26 फेब्रुवारीला आलेली आहे mahashivratri आणि या दिवशी जर आपण काही उपाय सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात. कारण हिंदू धर्मात महाशिवरात्रीला खास असं अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची पूजा आणि कृपा आशीर्वाद घेतला जातो. मान्यतेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी देवाधिदेव महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह संपन्न झाला होता, विवाह सोहळा साजरा झाला होता. अनेक भक्त महाशिवरात्रीचं व्रत आणि पूजा करतात. महाशिवरात्रीची पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना देखील पूर्ण होतात आणि तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये तुमची नक्कीच प्रगती होत जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी दोन प्रकारचे व्रत केलं जातं. एक म्हणजे निर्जळी व्रत केलं जातं आणि दुसरं म्हणजे फळांचे व्रत देखील केले जाते. आता या दिवशी आपल्याला उपवास व्रत करणं शक्य असेल तर आवर्जून उपवास करावा. उपवास करणं शक्य नसेल तर आपण या दिवशी आवर्जून पूजा सेवा ही करायलाच हवी. या दिवशी आपल्याला आवर्जून आंब्याच्या पानांचा अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी, संकटे, अडथळे आहेत तर ते नक्कीच दूर होतील. आणि भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, समस्या, अडथळे येत असतात. त्याचबरोबर आपण मेहनत तर घेत असतो, परंतु म्हणावं तसं आपल्या मेहनतीला, कष्टाला आपल्याला फळ प्राप्त होत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळवण्यासाठी आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी, विघ्न, संकटे हे दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करायचे आहे, आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहे आणि हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो कशा पद्धतीने करायचा आहे, तर आपल्याला 11 आंब्याच्या पानांचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे महाशिवरात्रीच्या दिवशी. आणि हा दिवस खूप म्हणजे खूप प्रभावी मानला जातो आणि खूप शुभ मानला जातो. त्यामुळे आपल्याला या दिवशी आपल्याकडनं होईल तेवढी सेवा करायची आहे, होईल तेवढी उपासना करायची आहे आणि उपाय देखील सोबतच आपल्याला करायचे आहे. कारण या दिवशी शिवतत्व हे कितीतरी पटीने पृथ्वी तलावरती जागृत झालेले असतात आणि आपण जर अशा शुभ दिवशी आणि या दिवशी जर आपण काही सेवा केल्या तर त्या नक्कीच फलदायी ठरतात. देवाधिदेव महादेवांचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊ शकतो, मिळू शकतो. त्यासाठी आपल्याला हा जो 11 पानांचा उपाय आहे आंब्याचा, तर ते 11 आंब्याच्या पानांचा उपाय जो आहे तर तो आपल्याला आवर्जून करायचा आहे महाशिवरात्रीच्या दिवशी.
तर बघा, आता हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. आता बघा मित्रमैत्रिणींनो, आता या दिवशी आपण आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. आता आंब्याच्या पानांना खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. एकदा कामदेव आंब्याच्या झाडावरती बसले होते, त्यावेळी महादेवांनी त्यांचा तिसरा डोळा जो आहे तर तो उघडला होता. त्यानंतर कामदेव संपूर्णपणे जळून खाक होऊ लागले. त्याचसोबत आंब्याचं झाड देखील जळायला सुरुवात झाली आणि आंब्याच्या झाडांमधून हा फक्त आवाज कोणता येत होता तर हर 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 असा आवाज येत होता. तर आवाज आला तरी पण भगवान देवाधिदेव महादेव हे आंब्याच्या झाडावरती प्रसन्न झाले आणि भगवान भोलेनाथांनी आंब्याच्या झाडाला वरदान दिलं की आंब्याच्या पानांचा जिथे कुठे वापर केला जाईल तिथे आंब्याच्या झाडांचा तिथे पण नक्कीच वापर होईल. त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य हे कायम टिकून राहील. तिथे माता लक्ष्मीचा अखंड स्वरूपात निवास राहील. त्याचबरोबर त्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती प्रवेश करणार नाही. त्यामुळे आंब्याच्या पानांचा हा जो वापर आहे तर तो केला जात असतो. आता यानंतर आंब्याची झाडं देखील संपूर्णपणे हिरवीगार झालेली होते. आंब्याच्या झाडाला अनेक अर्थांनी महत्त्व आहे. आंब्याच्या झाडांपासून त्याच्या डहाळी, पाने, इतकंच काय तर खोड इत्यादीचा आपण पूजेमध्ये समावेश करत असतो. 5 फळांचा उपयोग म्हणजेच काय तर मांगलिक कार्यात केला जात असतो. त्यात आंब्याचं फळ देखील आवर्जून हे घेतलं जातं. आंब्याच्या लाकडापासून समिधा तयार केल्या जातात आणि त्या वैदिक काळापासून वापरल्या जात असतात. आंब्याचे लाकूड हवन सामग्री वातावरणात शुद्धी आणते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करते. तसेच घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आंब्याच्या पानांचं तोरण लावल्याने कोणतीही नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही. प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्याने त्यांच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते आणि आंब्याची पानं ही कलशामध्ये ठेवण्यासाठी देखील वापरली जातात आणि पूजा पद्धतीमध्ये फक्त आंब्याची पानं अर्पण करण्यासाठी ठेवली जात असतात. आता या दिवशी आपण आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. आता तो मी तुम्हाला आंब्याच्या पानांचे 3 उपाय सांगणार आहे किंवा दोन उपाय सांगणार आहे. तर त्यापैकी तुम्ही कोणताही एक उपाय केला तरी देखील चालेल. आता पहिला म्हणजे आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण बनवायचं आहे. 11 आंब्याची पानं आपल्याला आणायची आहे, घ्यायची आहे. ती पानं आपल्याला आंब्याच्या पानामध्ये कुठेही किडलेलं, फाटलेलं, तुटलेलं, छिद्र पडलेलं नसावं. आपल्याला अगदी छानशी 11 पानं घ्यायची आहे. तुमचा दरवाजा जर खूप मोठा असेल तर मोठं तोरण लागत असेल तर तुम्ही 21 पानं देखील घेऊ शकता. फक्त पानं घेताना आपल्याला ही आंब्याची पानं जी आहेत तर ती विषम संख्येमध्ये घ्यायची आहे, जसं की 11, 21 पानं आपल्याला घ्यायची आहे. आता ही आंब्याची पानं घ्यायची आहे आणि आपल्याला ती व्यवस्थित आंब्याची पानं घ्यायची. घरामध्ये आपण ही पानं ज्यावेळी घेऊन येणार आहोत त्यावेळी घरी आणल्यानंतर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि ही पानं आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे. त्यानंतर सफेद 11 फुलं घ्यायची आहे. सफेद म्हणजे पांढरी फुलं आपल्याला लागणार आहे. पांढरी फुलं तुम्ही शेवंतीची घ्या किंवा स्वस्तिकच्या झाडाची जी आहे तर ती देखील घेऊ शकता. तुम्हाला जी कोणती पांढरी फुलं मिळतील आणि गुलाबाची जर तुम्हाला पांढरी फुलं मिळाली तर अतिउत्तम, यासारखं काहीच नाही, कारण गुलाबाला खूप महत्त्व आहे आणि गुलाब आणि कमळ माता लक्ष्मीला खूप म्हणजे खूप प्रिय आहे. जर तुम्हाला मिळाली तर घ्या, नाही मिळाली तर तुम्ही इतर मोगऱ्यांची किंवा जी काय सफेद फुलं आहे तर ती तुम्ही घेऊ शकता. आता सफेद फुलं नसतील तर अशा वेळेस तुम्ही अगदी पिवळ्या रंगाची फुलं घ्या, लाल रंगाची घ्या, परंतु प्रयत्न करा की तुम्हाला पांढरी फुलं मिळतील. शेवंतीची फुलं देखील तुम्ही घेऊ शकता. यानंतर आपण एका दोऱ्या, आपल्याला एक दोरा घ्यायचा आहे, एक ताट घ्यायचा आहे. तर दोरा कोणता घ्यायचा, तर जो कलाव्याचा धागा असतो तर आपल्याला तो धागा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर कलाव्याचा धागा नसेल तर तुम्ही आपला जो घरामध्ये पांढरा धागा असतो तर तो थोडासा हळदी कुंकू लावून लाल पिवळा करा आणि तो धागा तुम्ही देखील तो देखील घेऊ शकता. आणि ज्यांच्याकडे असेल त्यांनी जो कलाव्याचा धागा आहे तर तो घ्या. रक्षासूत्र, मौली, रोली त्या धाग्याला अनेक नावांनी ओळखलं जातं. तर बघा तो धागा आपल्याला आपल्या चौकटीच्या हिशोबाने घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही पानं एका ताटामध्ये ठेवायची आहे. त्या पानांना आपल्याला त्या पानांचं तोरण बनवायचं आहे. नंतर हे तोरण आपल्याला एका ताटामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकाने आपल्याला यावरती ओलं कुंकू करायचं आहे आणि टीका द्यायचा आहे. त्यावरती आपल्याला अखंड अक्षदा चिटकवायचा आहे. नंतर हळदीचा एक टीका लावायचा आहे आणि जे मधलं 11वं पान असतं तर त्यावर तुम्ही शुभ लाभ लिहू शकता किंवा नुसतं तुम्ही स्वस्तिक काढलं तरी देखील चालणार आहे किंवा ओमचं चिन्ह काढलं तरी देखील चालेल. अशा प्रकारे तुम्हाला हे 11 आंब्याच्या पानांचं तोरण करून घ्यायचं आहे. हे तोरण आपल्याला ताटामध्ये देवासमोर ठेवायचं आहे. ताट डायरेक्ट जमिनीवर ठेवायचं नाही, पाटावरती ठेवा, चौरंगावरती ठेवा. त्यानंतर आपल्याला या ताटामध्ये थोडंसं कोरडं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे त्या तोरणला.
लावायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर दिवा धूप ओवाळून घ्यायचा आहे त्या तोरणावरून. त्यानंतर आपल्याला कारण स्वस्तिक जे आहे तर ते हे स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. तिथे जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामं, शुभ कार्य ही घडत असतात. तर त्याचबरोबर प्रत्येक सफेद फुलांवरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि या आंब्याच्या पानांचं तोरण बनवून घ्यायचं. आणि आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तर तो आपल्याला बुधवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. त्यानंतर आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तर तो दरवाजा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. पाण्याने पुसून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर गुलाबजल असेल, गंगाजल असेल तर थोडंसं तुम्हाला ते पुसून घ्यायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. बरोबर मधोमध आपल्याला हे स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकमध्ये 4 डॉट द्यायचे आहे, साईडला 2-2 लाईन ओढायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला 5-5 उभी बोटं दरवाजावरती लावायची आहे. तर स्वस्तिकच्या खाली आपल्याला बरोबर मधोमध ओम काढायचा आहे. त्याच्या खाली आपल्या कुलदेवी स्वरूप एक टिक्का द्यायचा आहे. त्यावरती हळदी कुंकू अक्षदा आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे तोरण जे आहे आपलं तर ते आपल्याला जे मुख्य मेन दरवाजा आहे तर त्यावरती आपल्याला हे तोरण बांधायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपला जो उंबरठा आहे तर त्या उंबरठा आपल्याला स्वच्छ गोमूत्राने, पाण्याने किंवा गंगाजल टाकून आपल्याला आपला उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करावं उंबरठ्याला तर थोडक्यात सांगते. थोडंसं आपल्याला हळद घ्यायची आहे, त्यामध्ये गुलाबजल टाकायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे, थोडासा कापूर त्यामध्ये आपल्याला बारीक असा कुस्करून टाकायचा आहे, मिक्स करायचा आहे. यानंतर तुम्हाला याचं लेपन आपल्या उंबरठ्याला करायचं आहे. त्यानंतर उंबऱ्याला आपल्या दोन्हीकडनंही 5-5 बोटं कुंकवाची आपल्याला लावायची आहे. हळदी लावा, हळदीची हळद तुम्ही त्या 5 कुंकवाची बोटं जी ओढलेली आहे त्यावरती तुम्ही लावू शकता. त्यानंतर थोडा अक्षदा अर्पण करायचा आहे. दरवाजासमोर आपल्याला माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी म्हणजेच माता पार्वतीच्या स्वागतासाठी आणि देवाधिदेव महादेवांच्या स्वागतासाठी आपल्याला आपल्या दरवाजासमोर छोटीशी एक शुभ रांगोळी काढायची आहे, शुभ चिन्ह काढायचं आहे. जसं की तुम्ही गुलाबाचं फूल काढू शकता, कमळाचं फूल काढू शकता किंवा इतर तुम्हाला जी कुठली रांगोळी येत असेल तर ती रांगोळी तुम्ही काढू शकता. यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या मधोमध एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे रांगोळीने आणि त्यावरती तुम्हाला थोडासा हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचा आहे. त्यावरती आपल्याला एक तुपाचा दिवा ठेवायचा आहे. ज्यांना खरोखर शक्य असेल त्यांनी तुपाचाच दिवा लावायचा आहे. ज्यांच्याकडे खरोखर तूप नसेल त्यांनी तेलाचा तरी दिवा लावा, परंतु लावा. आणि ज्यांना आता हे हळदीचं लेपन करणं उंबरठ्याला सकाळी नाही जमलं त्यांनी सायंकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. तर परंतु आपल्याला त्या दिवशी आवर्जून हे उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्या दरवाजामध्ये दिवा लावायचा आहे.
मग कारण या दिवशी महादेव पार्वतीचा विवाह झाला होता, म्हणून आपल्याला आपल्या घरामध्ये एक स्वच्छता ठेवायची आहे, आपल्या घरामध्ये आनंदी वातावरण ठेवायचं आहे. या दिवशी रागराग करायची नाही, चिडचिड करायची नाही, अगदी शांततेत राहायचं आहे. आपल्या घरामध्ये देवी देवतांची जी भजन असते ना, मंत्रजप असतो, नामस्मरण असतं, तर ती मंत्रजप आपल्याला यूट्यूबवरती आपल्या घरामध्ये दिवसभर लावायची आहे. या अशा प्रकारे आपल्याला उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. त्यानंतर आपल्या देवी देवतांची पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला जर शक्य असेल तर मंदिरात जाऊन देवाधिदेव महादेवांची पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला आपल्या घरात ज्यांना शक्य नसेल त्यांनी मनोभावे घरामध्ये आता शिवलिंग हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, तर तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग नसेल तर तुम्ही त्या दिवशी आवर्जून खरेदी करून आणा. परंतु शिवलिंग हे मोठं नसावं, आपल्या अंगठ्या एवढंच हाताच्या अंगठ्या एवढं शिवलिंग असावं, कारण मोठं शिवलिंग घरामध्ये ठेवलं जात नाही. त्यामुळे आपल्याला एक शिवलिंग आणायचं आहे. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी आणायचं आहे, ज्यांच्याकडे आहे त्यांनी काहीही आणण्याची गरज नाही. तर आपल्याला हे शिवलिंग आपल्याला सर्वात प्रथम गणपती बाप्पांना स्नान घालायचं आहे. त्यानंतर शिवलिंग आपल्याला तामणामध्ये ठेवायचं आहे. शिवलिंगावरती प्रथम स्वच्छ पाण्याने, त्यानंतर कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने आपल्याला अभिषेक करायचा आहे. यानंतर तुम्हाला स्वच्छ पाण्याने परत अभिषेक करायचा आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर रुद्राभिषेक या दिवशी आवर्जून शिवलिंगावरती करा. आणि जे रुद्राभिषेकाचं तीर्थ आहे तर तुमच्या घरामध्ये जर कोणी व्यसनी व्यक्ती असेल, जसं की दारू पित असेल, जे काय असेल ते, तर तुम्हाला त्यासाठी हे जे तीर्थ आहे तर ते सर्वांना आपल्या घरामध्ये द्यायचं आहे. कोणी बिमार व्यक्ती असेल त्यांना द्या, मुलांना द्या, घरात आपल्या जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढ्या सर्वांना हे तीर्थ आपल्याला द्यायचं आहे. आणि जे उरलेलं तीर्थ आहे, जे पाणी आहे आपलं अभिषेकाचं, तर ते आपल्याला तुळस सोडून एखाद्या झाडामध्ये टाकायचं आहे. इकडे तिकडे रस्त्यामध्ये टाकू नका की जेणेकरून कुणाचे पाय त्यावरती पडेल आणि उलट आपण पुण्य करायला जाऊ तर त्याचे दोष आपल्याला लागतील. या आपल्याला अशी संपूर्ण पूजा करायची आहे. त्यानंतर देवाधिदेव महादेवांचं शिवलिंग आपल्याला तामणामधून उचलून घ्यायचं, स्वच्छ पुसून घ्यायचं. त्यानंतर तुमच्याकडे जर अत्तर असेल तर अत्तर लावा. त्यानंतर भस्म आवर्जून लावायचं आहे, कारण भस्म हे महादेवांना खूप प्रिय आहे. तर आपल्याला शिवलिंगाला भस्म लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे, लाल चंदन, पिवळं चंदन अर्पण करू शकता, लावू शकता. यानंतर तुमच्याकडे जर अबीर असेल तर अबीर तुम्ही लावू शकता. यानंतर आपल्याला तुमच्याकडे जर सफेद फुलं असतील, पांढरी फुलं असतील तर ती अर्पण करायची आहे. ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं हा मंत्र जप करत आपल्याला पांढरी फुलं अर्पण करायची आहे.
108 मिळाली 108 करा, 5 करा, 7 करा, 11 करा, 21 करा. पांढरी फुलांचा आपल्याला अभिषेक करायचा आहे, महादेवांच्या पिंडीवरती वर्षाव करायचा आहे. यानंतर तुमच्याकडे जर बेलपत्र असेल तर बेलपत्र आवर्जून वाहायचं आहे. एक धोत्र्याचं फळ जे आहे तर ते फळ आपल्याला अर्पण करायचं आहे शिवपिंडीवरती. त्यानंतर आता आपण हा धोत्र्याचं फळ ज्यावेळी आपण शिवलिंगावरती अर्पण करतो तर ते आपल्याला नुसतं सोडायचं नसतं, एक सांगेन, कारण आपण पूजा करतो परंतु त्यामागे काही ज्या माहिती आहे किंवा ती कशा प्रकारे अर्पण करायचं आहे हे सुद्धा आपल्याला माहीत असायला हवं. कारण आपण काही वेळा काय करतो, नुसतं आता मी तुम्हाला सांगितलं अर्पण करा, तुम्ही अर्पण करता आणि त्याचा तुम्हाला काही फायदा होत नाही किंवा उपायांचा काही तुम्हाला परिणाम काहीच जाणवू लागत नाही. तर आपण ज्यावेळी ते धोत्र्याचं फळ असतं तर ते शिवलिंगावरती अर्पण करतो तर त्यावेळी आपल्याला ते तसं सोडायचं नसतं. शिवलिंगावरती हे जे धोत्र्याचं फळ आहे तर ते आपल्याला दांडी आपल्याकडनं येईल अशा पद्धतीने हे करायचं आहे. आणि कोणतीही पूजा करताना आपण महादेवांची उत्तर दिशेला आपला तोंड येईल अशा पद्धतीने आणि दक्षिणेला आपली पाठ येईल अशा पद्धतीने तुम्ही नेहमी नियमित दररोज करायचं. तुमच्याकडनं शक्य असेल महादेवांची पूजा करणं तर करा, ना नसेल शक्य तर किमान सोमवारी तुम्ही अशा पद्धतीने ही जी सेवा आहे महादेवांचा जो उपाय आहे तर तो तुम्ही करून बघा, तुम्हाला त्याचा काय अनुभव येतो काहीच दिवसामध्ये तो मला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा. यानंतर आपल्याला ते जे धोत्र्याचं फळ आहे तर आपण ते शिवलिंगावरती अर्पण केलं तर त्यावरती आपल्याला अखंड मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहे. आता तांदूळ तुमच्याकडे जर नसेल तर त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे की आपण गुलाल जो असतो तर तो गुलाल आपल्याला त्यावरती असा पूर्ण असा टाकून घ्यायचा आहे किंवा चिमूटभर टाकला तरी देखील चालणार आहे. महादेवांना आवर्जून बुधवारी आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी शमीपत्र अर्पण करायचे आहे, गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे शमीपत्र. अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला ही जी सेवा आहे महादेवांची ती सेवा करायची आहे. कारण आपल्याला आता मंदिरामध्ये प्रत्येकांची इच्छा असते, गडबड असते, गर्दी असते, आपल्याला इतकी विधिवत पंचोपचार पूजा करणं शक्य होत नाही. तर आपण अशी सेवा आपण घरामध्ये केली तरी देखील आपल्याला त्याचं फळ मिळतं. आणि ज्यांना शक्य होत असेल त्यांनी मंदिरामध्ये आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. कारण आता बऱ्याच ठिकाणी शेतामध्ये बेलाचं झाड असतं, बेलाच्या झाडाखाली शिवलिंग असतं स्थापन केलेलं, तर तिथे देखील तुम्ही तुमच्या शेतामध्ये असेल तर तिथे देखील तुम्ही ह्या पद्धतीने पूजा करून बघा. उत्तरेकडे तुम्हाला त्याचा काय अनुभव येतो तो मला नक्की सांगा. असं विधिवत आपल्याला पूजन करायचं आहे. दूध साखरेचा नैवेद्य ठेवा किंवा केळीचा नैवेद्य ठेवा. या दिवशी आपल्याला चुकूनही महाशिवरात्रीच्या दिवशी भगर, वरईचा भात, भगर म्हणजेच वरईचा भात, भाकरी, वरईपासून जे काय पदार्थ बनतात तर ते आपल्याला खायचे नाही.
आपल्या उपवासाच्या पदार्थामध्ये आपल्याला आपलं जे नेहमीचं घरामधलं मीठ असतं तर त्याचा वापर देखील करायचा नाही. आपल्याला या दिवशी आपल्या उपवासाच्या फराळाच्या पदार्थामध्ये आपल्याला सैंधव मीठ जे आहे तर ते वापरायचं आहे. आणि अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला उपाय जे आहेत, सेवा जी आहे तर ती करायची आहे. आता मी आपल्या या महाशिवरात्रीचे व्हिडिओ जे आहे उपायांचे ते आपल्या चॅनलवरती बरेचसे शेअर केलेले आहे. ज्यांनी बघितले नसेल त्यांनी आवर्जून बघा. जे ज्यांना कुणाला गरज असेल तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना, त्यांना देखील तुम्ही व्हिडिओ जे आहेत तर ते शेअर करत जा, जेणेकरून आपल्यापासून दुसऱ्याला त्याचा फायदा होईल, तेही आपल्या हातून सेवा करतील, आपल्याकडून ती सेवा महादेवांची घडल्या जाईल. अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हे जे उपाय आहे तर ते आवर्जून करायचे आहे. अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हे जे 11 आंब्याच्या पानांचं तोरण आहे तर ते आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी करायचं आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.